सिन्नर तालुक्यातील मेंढी गावातील रहिवासी तसेच नोकरीनिमित्त नाशिक येथे स्थायिक झालेले माजी सैनिक संजय लक्ष्मण गीते यांनी पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यासाठी या सेवानिवृत्त सैनिकाने पर्यावरण रक्षणासाठी चौदाशे किलोमीटर सायकलने प्रवास करत पर्यावरण रक्षणासाठी जनजागृती केली आहे व एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न या माजी सैनिक संजय लक्ष्मण गीते यांनी केल्याचे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. पर्यावरण रक्षणाच्या जनजागृतीसाठी नाशिक पश्चिम वन विभागाचे मा D C F Siddhesh Sarwadekar, D F O Ganesh Randive, A C F Shirish Kumar Nirbhavane, R F O Harshal Parekar, R O Sujit Bokade यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरण जनजागृती तसेच एकशे एक मैदानी रेजिमेंट हिरक महोत्सव निमित्ताने नाशिक ते बरेली चौदाशे चाळीस किलोमीटर नऊ दिवस अकरा एक ते एकोणीस डिसेंबर असा सायकलने प्रवास केला. सिन्नर तालुक्यातील संजय लक्ष्मण गीते हे एकशे एक मैदानी रेजिमेंट भारतीय सैन्यदल तोफखाना विभागाचे माजी सैनिक आहेत. सध्या ते वनविभागात कार्यरत असून उत्तर प्रदेशातील रायबरेली येथे रेजिमेंटच्या हिरक महोत्सव कार्यक्रमासाठी त्यांना आमंत्रित करण्यात आले होते. या पर्यावरण बचावाच्या संदेशाबरोबरच कार्यरत असलेल्या सैनिकाचे शारीरिकदृष्ट्या मनोबल उंचावणे या उद्देशाने गीते नाशिक रोड आर्टिलरी सेंटर येथील युद्ध स्मारक ते बरेली यू पी चौदाशे चाळीस किलोमीटर अंतर सायकलने प्रवास केला. पर्यावरण जनजागृती व युवा सैनिकांना प्रोत्साहन देत सायकल प्रवास केला. या प्रवासादरम्यान रात्रीच्या विश्रांतीदरम्यान शहर, गाव व वाड्यावर तरुणांना पर्यावरण रक्षणाविषयी जनजागृतीचे मार्गदर्शन केले. पर्यावरण प्रदूषित होत राहिले तर आपल्याला श्वासही घेता येणार नाही, जीवन खूप कठीण होईल. लोकांना पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यासाठी निवृत्त सैनिक सायकल सहलीवर होते. नाशिकचे सिन्नरमध्ये रहिवासी असलेले गीते हे निवृत्त सैनिक असून सध्या ते वनविभागात देशवंडी या परिसरात कार्यरत आहेत. नाशिकपासून चौदाशे चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या बरेलीला सायकलने प्रवास केला. अकरा डिसेंबर रोजी त्यांनी नाशिक येथून प्रवास सुरू केला. ते एकोणीस तारखेला बरेलीला कार्यक्रमस्थळी पोहोचले. त्यावेळी लहान मुले, तरुण, महिला, वृद्ध यांना पर्यावरणाचे महत्त्व समजावून सांगत असल्याचे संजय गीते यांनी सांगितले.
वृक्ष लागवडीसाठी जनजागृती करणे, पॉलिथिनचा वापर बंद करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. प्रत्येकाने पर्यावरण रक्षणासाठी सतत कार्य केले पाहिजे. निसर्ग आहे तर आपले जीवन आहे या वाक्याप्रमाणे सतत पर्यावरणाशी एकरूप राहून सतत झाडे लावा, झाडे जगवा, तसेच हा संदेश प्रत्येकाने दिला पाहिजे. सायकल चालवणे हे आरोग्यकारक असून आज प्रत्येक नागरिकाने कमीत कमी रोज सायकलवर प्रवास करावा, त्यामुळे आरोग्य तक्रारी दूर होतील.